महाराष्ट्रामध्ये भरपूर संत होऊन गेले, त्यापैकीच नागनाथ उर्फ कारभारी महाराज. पाहूया एक त्यांचा दुर्मिळ व्हिडिओ.
माझी भक्ती भोळी एक.
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. अनेक संत या महाराष्ट्रात होऊन गेले. संत ज्ञानेश्वर महाराजांनी वारकरी संप्रदायाचा पाया रचला. जगद्गुरू तुकोबाराय या ज्ञान मंदिराचे कळस ठरले. पुढे अनेक संतांनी हा संप्रदाय चालवला. या मार्गाने चालणारे अनेक लाखो वारकरी होऊन गेले व आजही आहेत. त्यापैकी ज्ञानोबा तुकोबांवर गाढ श्रद्धा असलेले श्री संत निष्ठावंत वारकरी म्हणजे नागनाथ महादू गुरमे उर्फ कारभारी महाराज. यांचा जन्म शके अठराशे बेचाळीसमध्ये म्हणजेच इसवी सन एकोणीसशे वीस साली लातूर जिल्ह्यातील कोपरा या गावी झाला. त्यांना संपूर्ण गाथा मुखोद्गत होती. श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी शताब्दीच्या समयी विमानातून पुष्पवृष्टी करण्याचा मान त्यांच्या अखंड सेवेमुळे त्यांना प्राप्त झाला. नागनाथ महादू गुरमे उर्फ कारभारी महाराज यांनी जीवनभर पंढरपूर आळंदी पंढरपूर अशी पायीवारी केली. अखेर आषाढ वद्य द्वादशी शके एकोणीसशे अठ्ठावीस म्हणजेच बावीस जुलै दोन हजार सहा रोजी चिंतन करत करतच त्यांनी आपला देह आळंदी येथे ज्ञानोबाच्या चरणी अर्पण केला. अशा या थोर संतास कोटी कोटी प्रणाम. रामकृष्ण हरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. महाराजांच्या दुर्मिळ व्हिडिओचे संकलन तसेच महाराजांच्या आरतीची रचना ज्यांनी केली आहे ते कारभारी भक्त व आमचे स्नेही श्री शिवाजी पंढरीनाथ मलवाड सर, मुक्काम कोपरा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
नमस्कार, मी के बी वाळुंज, Bhaktimarg K B Walunj YouTube channel. सदरचा व्हिडिओ श्री शिवाजी मलवाड सर लातूर यांचेकडून प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे बनवण्यात आलेला आहे. तसेच लवकरच आपण श्री शिवाजी मलवाड सर यांनी तयार केलेली नागनाथ महाराजांची आरती हा व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत. तरी Bhaktimarg K B Walunj YouTube चॅनलसोबत राहा. धन्यवाद.
आरती नागनाथा, कृपा सागरा संता, भक्तीने ओवाळी तो पायी ठेवोनी माथा. आरती नागनाथा. अवतार धरोनिया कोपरा गावी जन्मले, गाथा मुखोगत करुनी प्रति तुकोबा झाले. आरती नागनाथा. आळंदी पंढरीची पायी अखंड केली वारी, देह ठेविला अलंकापुरी इंद्रायणी तीरी. आरती नागनाथा, आरती नागनाथा, कृपा सागरा संता, भक्तीने ओवाळी तो पायी ठेवोनी माथा. आरती नागनाथा. गुण किती मी वर्णू आता, या वारकरी संताचे, पापे सर्वही जळते नाम उच्चारिता वाचे. आरती नागनाथा, आरती नागनाथा, कृपा सागरा संता, भक्तीने ओवाळी तो पायी ठेवोनी माथा. आरती नागनाथा. आवडीने दर्शन घेता या प्रपंच राहुनी, मुक्ती मिळे सर्वासी शिवबाबा लागतसे चरणी आरती नागनाथा. गाई विठोन वंदी चरण डोळ्यान पाहिजे तुझी प्रेमी आलिंगन हरी बाळू वाळे विठ्ठल रुक्मा ठोबा रुक्मा विठ्ठल रुक्मा ठोबा रुक्मा विठ्ठल रुक्मा ठोबा रुक्मा विठ्ठल रुक्मा ठोबा रुक्मा.